इंद्रायणीचं पसायदान. 19 ऑगस्टः वाढत्या अंगाच्या कविता. लेखक डॉ. संतोष मोतीराम मुळावकर. अभिवाचक डॉ. आशालता भारजकर होळकर. माणसाचं बालपण ही एक निरागस कविता असते. ते एक वेल्हाळ गाणं असतं. हे गाणं आईच्या दुधातून फुटलेलं असतं. आईच्या दुधावरच ते वाढत असतं. लहानपणच्या गाण्यानं आईच्या ओवीचा पदर घट्ट धरलेला असतो. लहानपणच्या गाण्याला आईनं पदरात घेतलेलं असतं. लहानपणचं गाणं आईच्या पदराआड लपत असतं. आईच्या पदराआडून खुदकन हसत असतं. लहानपणचं गाणं आईच्या अंगाईत गाई गाई करत असतं. गाई गाई करत मध्येच ते उठून रडत असतं आणि मग आजीच्या गोष्टीत झोपी जात असतं. लहानपणच्या गाण्याला मग झोपेत आटपाट नगरचा थाटमाट मिळतो. त्यात थाटमाटात खाऊचा घमघमाट असतो. त्या घमघमाटानं लहानपणचं गाणं जागं होतं आणि आजीजवळ नव्या गोष्टीचा हट्ट बोबड्या बोलात धरत असतं. लहानपणच्या गाण्याला नुकतेच शब्द फुटत असतात. त्यामुळे ते टवटवीत असतात, हसरे असतात, साधे असतात, सोपे असतात आणि म्हणूनच सुंदर असतात. ह्या शब्दांमधलं निरागस शैशव वाढायला लागलं की त्यांच्यातलं भावविश्व आकार घ्यायला लागतं. हे भावविश्व मोठं गमतीचं असतं. ह्या भावविश्वाला पावसाचा रस्ता धरून ढगात शिरायचं असतं आणि तिथून पाऊस होऊन घराच्या अंगणात परत यायचं असतं. ह्या भावविश्वातला पाऊस जसजसा वाढत जातो तसतशी निरागस शब्दांमधली झेपही वाढत जाते. ह्या झेपेमध्ये धडपड असते. ही धडपड पडत राहते, झडत राहते, तरी ती वाढत राहते. ही धडपड जसजशी वाढत जाते तसतशी बडबड वाढत जाते. बडबडीत तर शब्दांची अंगत पंगत असते, न तुटणारी संगत असते. शब्दांच्या ह्या संगतीला लवकर लवकर पुढच्या वर्गात जायचं असतं. खूप खूप शिकून खूप खूप मोठं व्हायचं असतं. म्हणून लहानपणचं गाणं भिंगरीसारखं सभोवताल भिरभिरत असतं. जे दिसेल ते कुतूहलानं पाहत असतं. त्याच कुतूहलाने आपल्या इवल्या मनात जे दिसेल ते भरून घेत असतं. मनात भरून घेतलेल्या प्रत्येक गोष्टीला आपल्या मनोराज्यात घेऊन जात असतं आणि मग मनोराज्यातल्या प्रत्येक गोष्टीला आपल्या मनासारखं रूप देत असतं. त्या गोष्टीत आपल्या मनासारखे रंग भरत असतं. त्या गोष्टीत मनासारखा गंध घेत असतं. त्या प्रत्येक गोष्टीला मनासारखे स्पर्श करत असतं. म्हणूनच लहानपणच्या गाण्यात सभोवतालच्या वस्तूंचे, व्यक्तींचे निरागस रंग असतात, निरागस गंध असतात, निरागस स्पर्श असतात. लहानपणचं हे निरागस गाणं ज्याला शब्दांमध्ये अलगद झेलता येतं त्याला लहान मुलांसाठी मस्त मस्त गाणी लिहिता येतात, छान छान कविता लिहिता येतात आणि लहान मुलांनाही आपली वाटायला लागतात. बडबडत बडबडत गावीशी वाटतात आणि गात गात बडबडावीशी वाटतात. लहान मुले थोडी मोठी झाली की गाण्यांतली, कवितांमधली बडबड थोडी कमी होते आणि गाण्यांमधली गाणं कवितांमधली कविता थोडी वाढायला लागते. लहान मुलांच्या कपड्यांसारख्या ह्या कविता वाढत्या अंगाच्या असतात आणि म्हणूनच त्या आयुष्यभर पुरतात. ग. ह. पाटलांनी अशाच वाढत्या अंगाच्या कविता लिहिल्यात. त्यांच्या कवितांमधलं सुंदर आकाश, श्रावणबाळ, पाखरांची शाळा, फुलपाखरू आणि मामाची रंगीत गाडी म्हणजे आयुष्यभर पुरणाऱ्या निरागसतेच्या शाश्वत लेण्याच आहेत. आजची त्यांची जयंती म्हणजे वाढत्या अंगाच्या कवितांना स्वतःचा वाढदिवस वाटते. त्यांच्या वाढत्या रंगाच्या कविता गायल्याशिवाय लहानपणाला मोठे होता येत नाही आणि मोठेपणाला लहान राहता येत नाही. या वाढत्या रंगांच्या कवितांना आपणही 19 ऑगस्ट 1906ला ग. ह. पाटलांसोबत जन्म घेतला असं वाटत राहतं.